हा सर, आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथे आमरण उपोषणाला बसले आहेत. काय नाव आपलं व कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण इथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत? काय मागणी?
मी केरबा उत्तमराव ठोके, राहणार इंजेगाव, ग्रामपंचायत सदस्य. आज ते 13/6/2024 आम्ही जिल्हाधिकाऱ्यालयासमोर उपोषणात बसलेलो आहोत. आमची प्रमुख मागणी आहे, आमच्या गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत जे काम झालेलं आहे ते सर्व चुकीचं आहे. त्या संदर्भात आम्ही 3/5/2024ला जे शिव मॅडम, कलेक्टर ऑफिस यांना निवेदन दिलेलं होतं की काम पूर्ण बोगस होत आहे, मनमानी कारभार याच्या मनानं होत आहे, तरी पण त्यांना आमची कोणती दखल घेतलेली नाही आहे. त्याच्या व्यतिरिक्त 2021 ते 2025पर्यंत जेवढे कामं झालेले आहेत पूर्ण कामं बोगस आहेत, याची पूर्ण चौकशी करण्यात यावी. जलजीवन मिशन अंतर्गत आमच्या गावामध्ये जी ग्रामसभा झालेली होती त्याच्यामध्ये पूर्ण 80% गावाचा विरोध होता की ही स्कीम आपल्या गावात नको आहे. तरी बी सरपंच आणि ठेकेदार यांनी मनमानी करून दुसऱ्या गावाच्या शिवारामध्ये आपल्या स्वतःच्या समजा वावरामध्ये विहिरीचं काम सुरुवात केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही आज 80% गावकरी आणि मी स्वतःही अमर उपोषणात बसलेलो आहोत. जे बी याच्यामध्ये दोषी कारवाई समजा ग्रामसेवक राहो, सरपंच राहो की ठेकेदार, जे दोषी आहे त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.